हे बघा बोनी झालेलं आहे आम्हाला, एक भेटलेला आहे. बघा हे बघा करू का भेटले
कुर्ली आहे, कुर्ली एक नंबर.
कुर्ले.
ही बघू शकता, आम्हाला एक सेवामध्ये कवरी आली, चार आली ना त्याच्याकडे आहे.
हे बघा, चार नाही एक त्याच्याकडे.
काय जे बघा शकता, कुर्ली आली आम्हाला. दाखव कुर्ली, दाखव कशी कुर्ली आहे ही बघ, एक नंबर कुर्ली आली. दोन
नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो आहे खानिवड्याला चिंबोऱ्या पकडण्यासाठी. हे बघा इथे ब्रिजच्या खाली आलो, या पोगोल्या घेऊन आलो आणि चिंबोऱ्या किती भेटतात ते तुम्हाला दाखवतो. जेवढ्या भेटतील तेवढ्या दाखवायचा प्रयत्न करू. बघतो आम्ही टाकून ना, पोगोल्या टाकून बघतो आता काय भेटते ते. व्हिडिओची मजा घेत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढे. मित्रांनो जोडीला आले ते बघा मित्र अजय आहे, उमेश आणि भुवन आणि हितेश तिकडे आहे. आम्ही 5 जण आलेलो आहेत. आणि हे बघा खाणं बांधायला लावले पोगोल्यांना. कोंबडीचे पाय आहेत हे बघा,
वास येते का तुम्हाला खाण्याचा?
कोंबडीचे <laughs> वास येते का? हे बघा बांधायला लावले आहेत पोगोल्यांना.
तरी नको ना रे, ते आपण घे.
आता बांधू आणि टाकू इकडे, या साईडला टाकू, त्या साईडला टाकू. बघू आणल्यात पोगोल्या आणल्यात, हे बघा भरपूर आणल्यात. बघतो चिंबोरी भेटतात का तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. हे बघा मित्रांनो बांधलं, पाय बांधल्यात. खाणा चिंबोऱ्यांचा बांधून घेतो पहिला ना, नंतर टाकतो पोगोले पाण्यामध्ये.
खुर्च्या बिर्च्या नाही का इकडे बसा आपल्याला.
मित्रांनो खाना बांधून झाले आहे, आता चाललो पोगोल्या टाकायला.
ओके ना.
या.
मित्रांनो पोगोल्या टाकून झालेल्या आहेत आणि दाखवतो तुम्हाला किती भेटतात त्या. हे बघा टाकून झालेल्या आहेत सर्व पोगोल्या, इकडे टाकल्या, ब्रिजच्या खालीच टाकल्यात. तुम्हाला दाखवतो किती भेटतात त्या चिंबोऱ्या. हे बघा बोनी झालेलं आहे आम्हाला, एक भेटलेला आहे. बघा, हे बघा करून होता भेटले.
कुर्ली आहे कुर्ली, एक नंबर कुर्ली आले.
कुर्ले बारली भारी भेटले बघा, मस्त आहे.
चला आता आम्ही बांधतो तिथे जाऊन ना.
25.
उमे आली रे आपल्याला, पहिलीच बोनी आली.
उमेश आली रे,
मी सांगलेलं ना तुला येईल तिथे टाकल्यावर, आली आपल्याला.
आता ठेवायचं कशाने थैल्यान, तिथे थैल्यानं ठेवायला लागेल.
तिला बांध, तिला पकड ना बांध.
बांध
ही बघ कशी मस्त काली काली आहे मस्त.
खाना तर शाप पिंजरवतल खाना थांबा.
त्याला उमे खाना बांधायला लागेल लगेच लगेच उचलायला
हाय तोपर्यंत टाक ना
हे बघा मस्त आली एक बोनी झाली आम्हाला. आता बांधतो तिला.
रशी.
लगेच नाही.
रशी रशी बघा आपली. चला हे बघा मित्रांनो बांधायला लावले आता.
या अशा ठिकाणी नाही, अशा ठिकाणी.
हे बघा उमेशने बांधायला लावले. हे बघा दाखव त्यांना, दाखवू मी. मस्त भेटले, बोनी झालेलं आहे आता.
ढांग्या ढांग्या
चला अजून किती भेटतात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. जेवढ्या भेटल्या तेवढ्या आम्ही दाखवतो तुम्हाला.
केना ठेवलं
आटला पाणी का काय? एकच शिंगरावाला, एकच शिंगरावाला, एकच शिंगरावाला आला. आत्रे बित्रे कडक बांधले. घे रे घे, बांधा घे आपले.
हे बांधायला घे.
पहिलं या बघ शिंगरा बघ केवढा मोठा होतो. काल्या काल्या आलाय, काल्या
काल्यात आलाय का?
काल्या आले.
मिरची अशी घेवायची, अशी आयात ठेवायची नाही, बोटन ठेवायची अटकेऊन. आयसं घ्यायचं नाही, फांगऱ्यांची आयसं टाकायचं आणि आयसं आयसं घेवायचं. आयसं ठेवलं का ही रशी घेवायची, ऐंशी टाकायची ना
तवरी साईज, तवरी साईजीला तवरच.
अशी आपण अशी एक गाठ मारायची. चिंबोरा बांधून तयार
जास्ती मोठी नाही गावाची,
झाला बांधून दाखव जरा.
झाला बघ.
जास्ती मोठी नाही आवरत ती.
काम 25.
काम 25 बघा ढांग्या कसा आहे बघा, लाल भरक एकदम फांकरे बिंकरे.
ही बॅग.
<laughs>
तुम्ही कशी पकडली रे?
बघू शकता तुम्ही, सापीन पकडलेलं आहे उमेश भाऊनी आमच्या.
सापीन.
आम्हाला खाना काय नाही आता, सापीन पकडले. उम्या बांधायचंय ना,
चिंबोरी पण भरपूर भेटल्यात आम्हाला.
ते नंतर दाखवतो.
हा
नंतर दाखवू, नंतर.
झाले
हे बघ, हे बघा सापीन बघा.
उमे बांधायची का? ही बघू शकता आम्हाला एक सेवामध्ये कवरी आली, चार आली ना, त्याच्याकडे आहे एक.
हे बघा, चार नाही एक त्याच्याकडे नाही घालवला
यांनी घालवला नाही याच्यात. कुठे गेला रे?
दगडी.
इथे गेला, बिलात बिलात गेला बिलात.
दगडीमध्ये गेला का? जाऊ दे जाऊ दे, आपल्याला येईल नंतर परत.
येतं का?
घे ना.
बारकी साईज आहे. घे.
काय जे बघा शकतो कुर्ली आली आम्हाला. दाखव कुर्ली, दाखव कशी कुर्ली आहे ही बघ, एक नंबर कुर्ली आली. दोन आले आहेत, अजून आले तिकडे. उमेकडे, उमेशकडे आहे, मला दाखवतो थांबा. उमे दाखव रे. एकच एकच याच्यात दोन आली का काय आपल्याला?
एकच आहे, दोन आहे.
दोन आली. जोरपा असेल ते, जोरपा दाखव.
सुरुवात आताच झाली.
एक नंबर पकडले काय, एकामध्ये दोन आली. भारी भारी. आता काम 25 करू आपले. ती कुर्ली डांगे आहे ना,
यो डांगे आहे ती कुर्ली.
जोरपा होता वाटतं त्यांचा,
जोरपा फिरा निघलेला.
फिराय निघलेला होता. आला का रे?
जाऊन दे, जाऊन दे, सोडून दे, दान करून दे.
दाखवर कसे बांधतात
हे बघा,
जरा झाडा सुत लागलो रोम या.
सूत झाडात लागला.
आता. आता चिंबोरी देईल आपल्याला ना.
आता खूप येते.
आलेला पल्ला.
नीट खेसाय पाहिजे होता.
हे बघ तर ना, हे बघ काला बघ.
हो भाई खतरनाक आलाय बघ.
मस्त आलं.
ये लवकर ये.
हे घे, मी आलो.
हो हो उम्या, अरे कालवशील बघ. अरे पलाय बघ ते
भाई ये भाई,
भाई, काम 25 झाला.
मस्त भेटलाय ना ह्यो?
ही लकी आपली आहे ना,
साईज मस्त आहे.
ही नाही,
लकी पोगोले याच्याने चालता काय डांग्या
हो, मग याची दाखव त्यांना,
याच्या कुर्ली
कुर्ली उम्या?
साईज दाखव, बारकीच आहे पण ह्यो भारी आहे.
याच्यानं जोरपा हलता त्या.
जोरपा आलता त्यात ना उम्या.
हा याच्यानं
नो एक आलाय बारका,
या या
बारका नाही मोठा आहे.
बच्चू.
त्याचा याच गेलाय त्याचा,
जरा बांध.
त्याला याच नाही. कर कर का रे जन
तो थांब ना. उभं करून पाहिला बघ.
आला आला बाबा बाबा भल्ला मोठा डांग्या, डांग्या आला डांग्या.
खतरनाक आहे. घे पकड त्याला.
हो हो.
आणि चिंबोरी आम्हाला भेटली ती बघा. दाखव रे.
बघा केवढी भेटली, मस्त भेटली. एवढीच भेटली, मस्त भेटले ते. मित्रांनो जास्ती व्हिडिओ काढायला जमली नाही. जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.
साखरपुडा.